कराड येथील यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनात मंगळवारी झालेल्या पालेभाजी स्पर्धेत कपिल तालुका कराड येथील इंदुताई बबन जाधव यांची मेथी आणि वजरोशी तालुका पाटण येथील विनायक सयाजी डफळे यांच्या चाकवत आणि चमक दाखवत विभागून प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत तारये तालुका पाटण येथील दीपक लालासो जाधव यांची कोथिंबीर, कपिल तालुका कराड येथील त्रिशला हणमंत जाधव यांच्या शेपू भाजीला विभागून द्वितीय क्रमांक देण्यात आला. तर कपिल तालुका कराड येथील आरोही सुहास जाधव यांच्या लाल माठ भाजीने आणि पांढरवाडी तालुका पाटण येथील चंद्रकांत रघुनाथ पवार यांच्या मेथीने विभागून तृतीय क्रमांक मिळवला. विद्यमान शेती तालुका कराड येथील रोहिणी दत्तात्रय जाधव यांची कांदापात आणि नांदगाव तालुका कराड येथील नेचर हायड्रोपोनिक्स यांचे ग्रीन लोलो म्हणजेच लेट्यूज भाजीला उत्तेजनार्थ पारितोषिक जाहीर करण्यात आले.